नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेले आहे भाऊबीज स्पेशल थाळी. तर यासाठी मी पनीरची भाजी बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही आहे मी बनवलेली भाऊबीज स्पेशल थाळी. तर पनीरची भाजी बघा तुम्ही, कलर आणि भाजीचं टेक्स्चर जे आहे ते एकदम अप्रतिम आहे. तुम्ही ही जर भाजी खाल्ली ना, हॉटेलला जेवायला जायचंच विसरून जाल. तर त्यासाठी आता मी प्राथमिक तयारी करून घेतलेली आहे. पनीर जे आहे ते दोनशे ग्रामचं पॉकेट होतं, ते मी शालो फ्राय करून घेतलेलं आहे आणि मीडियम आकाराच्या तीन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता नंतर आपण एका वाटीमध्ये चार चमचे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि ते मस्त फेटून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत, त्यासाठी गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये पुरेसं तेल घातलेलं आहे, पाच ते सहा चमचे. त्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता. तर हे छान तडतडलं की आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी जी आहे ना आपण करून घेतलेली, तर ती घातलेली आहे. आता आपल्याला ही टोमॅटोची प्युरीला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. थोडासा वेळ लागतो ही टोमॅटो प्युरी परतून घ्यायला, पण ही टोमॅटोची प्युरी पूर्ण परतल्याशिवाय आपल्याला बाकी स-, साहित्य कुठलंच घालायचं नाही फोडणीमध्ये आणि सतत हलवत राहायचे, कारण ते खाली चिकटले जाऊ नये म्हणून आपल्याला हलवत राहायचे. आता आपली ही टोमॅटोची प्युरी जी आहे ती छान परतत आलेली आहे. भाजीसाठी जे आपण पाणी वापरणार आहोत तर त्यासाठी आपण साईडला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, कारण कुठल्याही रस्सा भाजीला आपल्याला पाणी जे वापरायचं असतं ना तर ते थोडंसं गरम किंवा उकळी फुटलेलं घातलं तर उत्तम. आता आपली टोमॅटोची प्युरी छान परतून झाली. फोडणीमध्ये पनीर टिक्का मसाला होता तर तो मी पाण्यासोबत मिक्स करून घेतलेला आहे आणि आता फोडणीमध्ये तो ॲड केलेला आहे. तर आता हा मसालासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. ह्या मसाल्याला पूर्णपणे तेल सुटलं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आपण मगाशी दही आणि मिरची जी मिक्स करून घेतलेली पेस्ट बनवून घेतलेली आहे तर ती घालायची आहे. आता हा मसाला आपला परतून झाला की आपण दही आणि मिरची मिक्स केलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता ही फोडणी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. ह्या भाजीला जास्त काही घालण्याची गरज पडत नाही, कारण आपण मसाला, टोमॅटोची प्युरी आणि दही फक्त एवढ्याच साहित्यामध्ये भाजीची चव जी आहे ते खूप अप्रतिम बनते आणि भाजीचा दाटसरपणा जो आहे ना तर तो पण खूपच भारी बनतो. एकदम हॉटेल स्टाईल भाजी बनते आपली ही. तर तुम्ही आता जेव्हा भाजी बनवणार असाल तर तेव्हा या पद्धतीने ही पनीरची भाजी नक्की ट्राय करा. आता आपण ह्या फोडणीमध्ये जे आहे ते गरम पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी उकळी फुटलेलं असलं तरी पण चालतं. आता थोडीशी याला उकळी येऊ द्यायची आपल्याला. उकळी आली की आपण शालो फ्राय करून घेतलेले जे पनीर आहेत ना तर ते घालायचे.
पनीरला आता जास्त शिजवायची गरज पडणार नाही आपल्या, कारण पनीर आपण अगोदरच शालो फ्राय करून घेतलेले आहेत. तर या रशाला मस्त उकळी फुटलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करून घेतलेले आहेत. आता फक्त पाच मिनिटांसाठी आपल्याला भाजी ही गॅसवर ठेवायची. आणि भाजीचा रसा आहे ना तर तो आता सध्या थोडासा पातळ दिसतो, पण आणखीन पाच मिनिटांनंतर जे आहे भाजीचा रसा जो आहे एकदम दाटसर बनतो. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मगाशी आपण दह्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आता मीठ त्याची चव पाहूनच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता भाजी आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज भाऊबीज स्पेशल ही भाजी बनवली होती मी आणि मखाण्याची खीर पण बनवलेली आहे. तर तुम्हाला नंतर मी ताटात वाढून दाखवतेच. तर बघा तुम्ही भाजीला तर्री जी आहे ते खूप छान आलेली आहे. तर तुम्ही पण ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा तुम्ही भाजीचं टेक्स्चर कसं दिसत आहे. आता आपण हे भाऊबीजेसाठी जे मी बनवलेलं होतं ना तर ते सर्व साहित्य घालून मी ताट बनवलेलं आहे. ही आहे मखाना खीर. ह्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता ही आपली पनीरची भाजी आहे. खूप अप्रतिम चवीची भाजी झाली होती, एकदम भावाला तर खूपच आवडली. म्हणलं एकदम हॉटेल स्टाईल भाजी झाली. आणि आता आपण हे वरण आणि सुकी भाजी म्हणून मी मेथीची भाजी बनवली होती. आता साईडला भात वाढलेला आहे आपण, आणि बाकी साहित्य जे आहे ते फराळाचं साहित्य वाढलेलं आहे. आता आपलं ताट रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही होती मी आज बनवलेली भावासाठी स्पेशल भाऊबीज स्पेशल थाळी. तर आजची स्पेशल रेसिपी पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. ना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.